हा लय मोठा योग आहे.
खूप मोठा योग आहे हा.
ऐक ना, माईक
सर, तुमची प्रतिक्रिया, तुम्हाला ते फुलं टाकून कसं वाटतंय सर?
अं, खूप छान वाटतं. बाबाला आम्ही आता जिवंतपणीच वर पाठवतोय.
तुम्ही एक काम करा, स्माईल घ्या.
बाबा, तुम्हाला जिवंतपणे मरण्याचा आनंद कसा होतो?
राहुल, माईक माईक
फुलं नका टाकू.
बस बस बस.
मी तेच बघत होतो पण मला
ऐक ना रे, ऐक ना दीपक, दीपक, ऐक ना. आपण त्याला हे करतोय.
त्याला रडतो ना, आवाज पण हा देतो आणि जर आवाज येतोय ना.
नाही नाही, तिथं जाऊन आवाज येतोय, तिथं जाणार आहे ते.
जाणार आहे का? मग डायरेक्ट इथूनच यांना पॅन कर. तुम्ही उठून जाणार आहे का डायरेक्ट? म्हणजे की यांना इथूनच पॅन कर, डायरेक्ट कुठं जातात इथूनच पॅन कर यांना.
कुठून?
जर ते डायरेक्ट उठताय ना, इथूनच पॅन कर त्यांच्यावरती. ते डायरेक्ट उठताय, रडता रडता उठताय डायरेक्ट.
नाही नाही, तो रडायला लागल, रडायला लागले का मग हा उठायचं बरं का, उठायचं, त्याच्या जायचं आणि डायलॉग पूर्ण करा.
गेले ना, उमाजणार नाही. काय करायचं आता?
थोडं तुम्ही ना इथून या.
हा, इथून येतो.
थोडं मागून या.
हा, तू येऊन दाखव, मी तुला सांगतो.
हे बघा, इथून इथून.
Cut cut cut
cut cut.
बॅकला गाडी येते, काय करायचं?
गाडीची गाडी ए, लय श्रीमंत घरचं आहे.
एक काम करा, अँगल चेंज करून घ्या.
नाही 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 गाडी इकडे अँगल चेंज कर.
अँगल चेंज करा, ऐकून घ्या.
तेच ना.
गाडी तेच म्हणतो मी, अँगल चेंज करा.
हे सगळं बघत असं.
ओंकार बाहेर आहे का?
अय, नीट तू आहे त्या पोझिशन मध्ये दिसते का?
हा, ती बाई दिसते थोडी.
नाही दिसत ना?
थोडी दिसते.
अ, दरवाजा लावून घे तू. दीदी, तू खिडकीत नको येऊ हा, खिडकीत नको येऊ. मॅडम.
नाही, इकडचे.
तुम्ही या बाजूला जा, ह्या बाजूला जा. अ, ए, तो एक दरवाजा लोटून घे. अ, दीदी, एक दरवाजा लोटून घे तू खालतीला बाजूचा, खालतीला खालतीला नॉर्मल.
दरवाजा पुढे राहते ते वेळेस.
नॉर्मल नॉर्मल नॉर्मल.
नॉर्मल.
बस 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 बस. म्हणजे पाय आज जास्त पाय हे दाखवायचं आपल्याला.
तुम्ही या साईडला
मी तेच म्हणत होतो काही या साईडनी पण या सगळे वन साईड झाले.
तेच ना मग. तुम्ही या बाबा इकडून.
बाबा, या साईडने या तुम्ही.
दूर हलवीत राहायचं. हा, ओके.
रेडी का आता?
थोडं ते- त्यांच्या बॅक बॅक
थोडा लय जास्त नको, लाऊड पण नको थोडा normal
खाली बसून घ्यायला लागेल. तुम्ही खाली बसून. हा, तुम्ही तुम्ही
लाऊड नॉर्मल स्टार्ट करायचं.
हा, तुम्ही थोडे यांच्या माग मागे इकडे बसा.
नाही नाही
तो सिनेमा स्कोपला सोडेल.
ऐक ना, इकडे घे ना, असं असं घे ना. हे हे कट झाले, हे कट झाले.
जास्त सोडू नको. आणि इकडल्या साईडनं, म्हणजे दोन्ही साईड नाही ना, परफेक्ट अंतर धर दोन्ही साईडचं.
तितके नको येऊन देऊ, कॅमेरामॅन नको येऊन. Okay, ready.
Camera rolling.
Wire नाही.
वायर मध्ये धरायला कोणतरी घ्या बरं का,
हा, तो चालू आहे माईक बघितला तू?
चालू करून घ्या तू.
हेडफोन लावता येत नाही त्याला.
कशाला?
नाही, पण यांनी quality-
wireless mark आहे, ब्लूटूथ नाही.
सर, स्टार्टिंग मी करू ना याची का ते करतात का ते dialogue?
हा, ती- नाही नाही तू तू रड.
नाही, तू तर
ते ना नॉर्मल, ते नॉर्मल राहतील फक्त. ते रडणार नाही, ते फक्त एक्सप्रेशन.
बेवडे.
Camera rolling.
Rolling.
Action.
बाबो सवे, आपले बाबा गेले रे.
कट.
कट बोलले सर, कट झालं, कट झालं.
नाही, ते तुम्ही ना ते फुकायचं करा ना तिथं.
दूर येतोय का? नाही येत का दूर?
अरे फुकायचं तरी काम करतो आता.
ऍक्शन.
बाबो सवे, आपले बाबा गेले रे. आता कसं होणार बाबा आमचं? आयो ए आये.
कट. ठीक आहे, आता ऐक ना. हा झाला का? सजेशनला आहे ना, हे ठिकाणचा खांदा ठेवायचा आहे आणि अप करायचं बरं का. आता हे तुमचे तुमचे घ्यायचे बरं का.
बाबा गेले ग बाबा.
आता हे ऐक ना, थोडा डायलॉग बिलॉग चेंज करा थोडा. ए, तू असं असं कर ना.
काय कर मग, हे माझे एक दोन संपू दे, मग आयो संपू दे एकदा. आयो आयो झालं मग.
ऐक ना, नाही नाही, अप करायचा, अप घ्यायचा.
हा, अप घ्यायचा ना.
ओके, म्हणजे बॉडी टू अप यांचं एक्सप्रेशन. हा, तुम्ही तिथं थांब, पोझिशन चेंज करू. सजेशनला काय घेतलं? इथून घेतो का असा? थोडं इथून घ्या असा.
गंजेडी.
नाही तरी कम कर, सजेशन सोड डायरेक्ट आहे ना.
देशी नाही ठेवली रे जवळ एखादी.
ती- ती-
त्याला म्हणतो देशी नाही ठेवली जवळ एखादी.
ना, यांच्या- यांच्या याने block
बॉटल. तेच ना, देशी गंबाचा लय भारी वाटला असता. मी सांगत होतो मागा, त्याच्यामुळे म्हटलं पण चालतं.
रेडी का राहुल? धरा. Camera rolling.
आता मेकिंग कोणाकडे देणार?
रोलिंग.
ऍक्शन.
बाबा सवे, आपले बाबा गेले ग. आयो.
जो आहे ना, त्याचं घेतोय तिथून क्लोजअप. तो अचानक पहिले मास्टर लाव. एंटर मध्ये तुम्ही जाणार तिथं.
तेव्हा मास्टर लाव, जेव्हा तिकडे जाणार ना तेव्हा मास्टर लाव.
आता क्लोज.
क्लोजअप तुम्ही दोघांचे टाकू एक एक सिंगल सिंगल.
ऐक ना, मग आहे ना पॅन करू ना आपण पॅन.
काय कॉमेडी जास्त कॉमेडी काय नाही.
मग हे लावू का स्ट्रेट घ्या ना तो.
प्रत्येक हा स्ट्रेट नाही, स्ट्रेट क्लोजअप केला आणि प्रत्येकाचे एक्सप्रेशन कॉमेडी दाखवायचे ना आपल्याला पूर्ण.
कॉमेडी नाही, सिरियस सिरियस.
नाही कोण म्हणतं कॉमेडी?
नाही ना, सिरियस आहे.
हे कॉमेडी वाले एक जण आहे.
सस्पेन्स मग का आपण सस्पेन्स करतोय? राहू दे, राहू दे. आता आहे ना ऐक ना रे, आपण आहे ना पॅन करू ना यांची.
एवढा म्हणून दाखव.
इथून पॅन करू, एवढं येऊ द्या ना. ठीक आहे, कर इथून pan.
Close angle plan.
तुमच्या असं इकडे लाव ना,
बस.
आणि तू थोडी हा हा करा तर ती ए, आवाज येतो, चेक केलं का रे? चालू आहे का आपलं? एक सीन प्ले करून बघ.
लावून घ्या आता तिथे क्लोज.
हम्म.
बाबा रिअल वाटायला का नाही मग? आई, काय हलडायला हे.
राऊत तू.
बाबा बाबा श्वास बंद करा.
श्वास घेऊ नका बाबा, तुम्ही चार वाजेपर्यंत काहीच करू नका.
बिनधास्त झोप घेऊन टाकायची.
एक झोप होती.
रामदेव बाबा कर म्हणता.
हो हो हो.
त्याची घेऊ का?
याला काय माहिती का?
जास्त लावलं का?
आपण पहिली काय लावतो, मात्र कसं लावतो झाला, दुसरा काय लागतो, टाईट फ्रेम. त्या टाईट फ्रेम
किती लावलं तर पाणी येणं झालं डोळ्याला माझ्या.
निघली.
एक काम कर, मिरची
मग तू काय लागला इथून लागणार, हा इथून झाला.
मिरची घातली पाणी सांगणार.
मग आहे ना आपल्याला त्याचा एक क्लोजअप घ्यायचा आहे मास्टरमध्ये तुम्ही एंटर होता.
हा, क्लोजअप कधी करायचं राहतो माहिती आहे का? जेव्हा आपलं टाईट फ्रेम झाल्यानंतर, कारण का हावभाव बदलून गेला ना, हं? हा, मग ते जॉईन करणं अवघड जातं. तर मग काय जातं, टाईट फ्रेममध्ये मग हे झालं तर मग त्याच्यानंतर मग क्लोजअप करून घ्यायचा, जेणेकरून काय होतं, मॅच होतो. केले.
नाही, आपण आहे ना त्याची काढतो इकडे.
हा.
ठीक आहे चल.
आवाज चांगला आहे त्याचा. आवाज चांगला आहे.
यांचा पॅन ऐक ना, यांचा का पॅन राईट कर.
वायर थोडी वर.
आणि शिफ्ट ऐक ना, मुवमेंट ते शिफ्ट तू तिकडे त्याच्याकडे. ए दीदी, तू इकडे
जास्त लॉंग पण नको घेऊ, जास्त लॉंग पण नको.
तू असं खाली राह बरं का, असं असं.
थोडा क्लोज घे.
क्लोज राहू दे, क्लोज.
ते आपण करू शकतो, काय प्रॉब्लेम नाही. आता हे नंतर पण करू शकतो, एडिटमध्ये ना खाली वगैरे करू शकतो, त्याचा विषय नाही.
इकडे येतो. हो, हे सरपंच नाही, तुम्ही डायलॉग मध्ये यांना सरपंच म्हणा.
नाही नाही.
अरे पाणी आहे रे, घ्या रे. पाणी रोखून ठरले की चला.
ते वरती उचल हं, वरती. ए, थांबा, रेडी का? रेडी का? तुम्ही पोझिशनला राहा तुमच्या. रेडी का? Camera rolling,
rolling.
Action.
बाबो.
Cut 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 cut.
जास्त लय लॉंग होतो.
त्याच्यावर पण टाकू ती वायर.
ऐक ना रे, क्लोज लांब लॉंग होतोय, असं जवळ घे ना.
मी तेच बोलतो, जास्त लॉंग होतोय, क्लोज घे ना थोडा. लॉंग होतोय, क्लोज घे ना, डायरेक्ट टाईट घे ना, टाईटमध्ये क्लोज घे.
हां, टाईटमध्ये तू हे करून पॅन कर आणि पॅन असं काय इन फ्रेम घे ना, इन फ्रेम.
डायरेक्ट इथूनच कर डायरेक्टली असं. हां.
एक काम करा, कोणतं तरी गोष्ट नाही एकदा सांगा.
ही वायर
Camera rolling.
बाबो सवे आपले बाबा गेले ग. आई ए आयो बाबा गेले ग.
Cut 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 cut. हे दिसले, थांबा. आणि इकडे गाडी कोण दिसली असेल
कॅमेरा पाहिला.
तुम्ही दिसले सर. सर इथे या, इथे खुर्ची घेऊन या.
हो हो.
टाकून द्या नाही का एखादी?
कंट्रोल
ए गाडीवर चादर टाकून.
हो ना, आलं का माझ्या तुझं
कॅमेरा वळल्यानंतर आपण
दादू
एक वर्ष
मी काय म्हणतो,
इथं पॅनला एवढं लोकेशन नाहीये.
आपल्याला सीन काय करायचं आधी? दीपक आपण कसं घेतो तसंच, कारण कसं
म्हणजे बघ तोंड असं बॅक बॅक नाही घेत ते.
फिरवायचं असेल तर मग फिरून घेऊ वाटलं तर, पण मग लक्षात ये बाकीची येणार नाही एवढं.
रेडी का? ए शांत बस थोडा, ए शांत बस, शांत बस.
कॅमेरामन तुझं लक्ष जाऊ दे फक्त जे येणार नाही.
मॅडम रेडी ना? Camera rolling, action.
हम्म आलो होतो ना आपण त्या अँगलमध्ये.
कंटिन्यू नको चालू ठेवू, मग भरून जाईल मेमरी. थोडं थोडं घे, तुला फक्त मेकिंगसाठी पाहिजे, थोडं थोडं शॉर्ट, थोडं थोडं शॉर्ट पण झालं. याचा कंटिन्यू चालू द्यायचं दोन तास असं. बाबा चेहरा या घेऊन, बाबा एकदा हसताना घ्या, स्माईल घ्या बाबाची स्पेशली असा हसताना.
दे ठेवून इकडं. बाबाचं क्लोज घे ते माहिती
हा लय मोठा योग आहे.
खूप मोठा योग आहे हा.
ऐक ना, माईक कोण पकडणार?
सर तुमची प्रतिक्रिया, तुम्हाला ते फुलं
बाबाला आम्ही खुशी
माईक कोण पकडणार?
टाकून कसं वाटतंय सर?
माईक राहुल, माईक पकड थोडं.
खूप छान वाटते. बाबाला आम्ही आता जिवंतपणीच वर पाठवतोय.
राहुल, तेजू, राहुल,
हं.
तुम्ही एक काम करा, बाबा
राहुल ऐक ना,
बाबा तुम्हाला जिवंतपणे मरण्याचा आनंद कसा होतोय?
स्माइल घ्या.
राहुल, माईक पकड थोडं.
राहुल माईक धर.
तुझा सीन नाही
बस बस, फुलं नका टाकू. ए बस बस
बस बस बस बस बस.
बस झालं.
हा आता एक काम करा आता.
बस.
सर तुम्हाला एका म- मृत व्यक्तीचं शूट करताना कसं वाटत आहे सर तुम्हाला वाटतंय?
मला पहिले दूर दिसू राहिलाय.
असं आहे का?
पहिला दूर. हा.
मग बाकी
सरांची फिलिंग विचारा कशी काय त्या त्यांचीच.
कोणची? त्यांनाच विचारलं ना आता मी.
हा, मला पहिले दूर दिसू राहिलाय, मग त्यांचं फेसवर डिटेक्ट करू राहिले.
ऐक ना, थोडं क्लोज घेऊ का रे फोटो? ते त्यांचा
आदिवासी
बरं इथं कोण कोण बसेल?
त्यांना जवळ घेऊ का थोडा? अजून क्लोज घेऊ का?
नाही नाही घेता इथून क्लोजअप घेता.
हा बाबा गेले.
फेस फोकस
मोठं करू नका.
गरम केलेलं पाणी तिकडं ते एवढं
नाही नाही, फक्त ते
टाक टाक, खाली नको जाऊ.
बस बस, बहुत भारी, भरपूर झालं. चारलाच उठवा.
ए, बस ना. बाबाला उठता आलं पाहिजे एवढे फुलं.
हसून हसून पण लागते बाबा.
मग डायरेक्ट असं नाही
असं लागेल ना त्याला पुढं.
कसं करतो?
मग
मला नंतर द्या.
एवढं त्याच्यामध्ये.
शेक होईल ना त्याला, लय खालून घ्यायचं.
ते होणारच नाही या बाबतीत तरी होणार नाही. किती पळू दे त्याला.
काय जिंबाले काहीच होणार नाही त्याला.
हो, मग शिफ्ट नाही.
हा, शिफ्ट करून घे एक, मग तो काढ तुला काढायचा. एक एक्स्ट्रा राहू दे. मी बोललो.
बरं, इथं जवळ कोण
बाबा तसंच राहते, मी तसंच राहते. डोळे झाकून घ्या. वरती बघा, वरती वरती सरळ बघा, डोळे झाकून घ्या. हा.
तो तो दाखवायचा आहे का?
राहू राहू, तू राहू दे, ब्लर
नाही, मग जो ओरिजिनल कॅरेक्टर बसणार तो ठेवा.
जे बसणार आहे काय कंटिन्यू ते ठेवावं लागणार आहे.
म्हणजे पोझिशन चेंज नको
कारण का पोझिशन चेंज नको.
नाही, राहू दे, राहू दे, तू राहू दे.
तो ठेवायचा आहे का?
ठेवायचं.
हम्म, आणि मग तुझ्या हातात काय ते कंटिन्यू.
नाही नाही, हे ग्लिसरीन लावू दे ना आम्हाला.
हा, तू लावायचं पण आणि रडायचं पण.
चालू आहे का? झाला का टेक घ्यायला?
हा, म्हणजे नेक्स्ट कंटिन्यू.
तेच मला
व्यवस्थित होतं ना, थोडं करा ना, फास्ट करा.
अरे नाही, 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 नाही दिसत त्याला, जाऊ दे.
दिसत नाही, मान्य आहे.
पुढे फेस दिसतो, जाऊ दे.
बाईला आगीन होती बरं ग्लिसरीने सुद्धा.
आणि यायला पाहिजे.
त्याच्यापेक्षा विक्स लावायचा ना, भारी होता.
इकडे बघा असं.
हा, येईल थोडंसं.
हे बघा बरं.
हे घे, हे ढक्कन नाही बसत आहे.
एकच नंबर.
बस बस, तुम्ही इथे बसा.
तुला का मी पण ना.
तुम्ही इथं उभे राहा, उभे राहा. तुम्ही पण जा.
मस्त आहे रे.
थांबला कर.
एवढा प्रोफेशनल तू मौतीला आलाय का लग्नाला आलाय?
काय काय नाही, काय नाही, उभे राहा.
राहुल, नंतर आहे ना.
तिथं बस. नाही, तुम्ही इथं उभे राहा इथं.
ए, इथं घरात काही येतंय. हसायचं नाही,
इथं तुला बा- पोरं तुम्ही राहा इथं अशी उभे.
नाही, नाही, नाही.
फक्त बघू लागा.
स्मिता का स्मिता?
राहा इथं राहा.
स्मृती.
ए, जा तिथं, ए, उभे राहा. राहा उभे.
स्मृती.
राहा उभे.
स्पष्टीकरण.
अरे उभे राहा ना इकडे या ना. अरे उभं राहा इथं फक्त.